Satyashiv global foundation, Ahilya Arogya helpline, first aid doctor असोसिएशनच्या संस्थांच्या सहाव्या वर्धापन दिनी पुणे शहरातील बालगंधर्व रंगमंदिर येथे महाआरोग्य सन्मान सोहळ्याचे आयोजन रविवार दिनांक 16 जून रोजी करण्यात आले होते. याप्रसंगी लेखक धनंजय झोंबाडे लिखित आयोजक डॉक्टर रोहित बोरकर जीवन प्रवासाचे आरोग्यदूत पुस्तकाचे आणि कार्यकारी संपादक राजू बनसोडे संपादित रक्षक रयतेचा विशेषांकाचे देखील प्रकाशन करण्यात आले. यावेळी प्रसिद्ध लेखक व वक्ते डॉक्टर दत्ता कोहिणकर, आमदार Siddharth Shirole, doctor Ujjwala Hake, doctor Rohit Borkar, doctor Prachiti Phunde, Bhajap doctor सेलचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब हरपळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी पिंपरी चिंचवड येथील कांचन मूव्हीज प्रस्तुत घे ताल हा नृत्य आविष्कार कार्यक्रम उपस्थितांसाठी मेजवानी ठरला. यंदा पुरस्कारार्थींच्या यादीमध्ये जीवनगौरव पुरस्कार Shri Shantilal Mutha, doctor Arvind Gehlot, doctor Pallavi Tiple, doctor Sanjay Joshi, doctor Chandrakala Patil, doctor Prithvi Vaiti, doctor Pravin Badhe, doctor Amita Manjare, doctor Siddharth Lavan, doctor Arvind Kharat, Ankush Asbe, Shri Shashi Anna Tingre, Jitendra Satav, Hitesh Bansode, Mukesh Gaikwad, Vyankatesh Thakur, Syed Mustafa, Umesh Gaikwad, Pravin Gharde, Vyankatesh Karsule, Vilas Karsule, help riders group आणि आम्ही शाश्वत व सक्षम संस्था यांना पुरस्कारार्थी म्हणून शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, ट्रॉफी, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह व धन्वंतरी स्टॅच्यू देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय झोंबाडे यांनी केले, तर आभार राजू बनसोडे यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी Archana Patil, doctor Sonali Borkar, doctor Shivani Thorat, Mahesh Sawant, Khushboo Parihar, Sandhya Nagwade, Arjun Notke, doctor Vijay Jadhav, Vaishali Tujare, Raju Bansode, Ankita Borkar, Vitthal Borkar यांनी विशेष परिश्रम घेतले.
सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन, अहिल्या आरोग्य हेल्पलाईन आणि फर्स्ट एड डॉक्टर असोसिएशनच्या वतीने महाआरोग्य सन्मान सोहळा हेल्थ आयकॉन अवॉर्डचं आयोजन आपण या ठिकाणी केलं होतं आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये सर्व डॉक्टर्स, आरोग्यसेवक आणि आरोग्यदूत यांचा सन्मान सोहळा आपण सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले आहेत. आणि मला खूप आनंद होतो की असा कार्यक्रम भव्यदिव्य या ठिकाणी करून भविष्यामध्ये ह्या सर्व फॅटर्निटीची आपण कौतुकाची थाप दिलेली आहे. भविष्यामध्ये अजून ही चांगल्या प्रकारे सेवा त्यांच्या हस्ते घडो आणि भविष्यामध्ये सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन जे आज सामाजिक कार्यामध्ये चांगल्या प्रकारे आपला ठसा उमटवला आहे, 10 रुपये, 1 रुपया, 20 रुपये दवाखान्याची संकल्पना भविष्यामध्ये प्रत्येक खेडेगावात दिसेल अशी मी अपेक्षा करतो.
डॉक्टर असतील, ॲम्ब्युलन्सवरती काम करणारे असतील, कोविडमध्ये काम करणारे असतील, महाराष्ट्रातील समाजामध्ये काम करणाऱ्या सर्व राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील लोकांना हा पुरस्कार देण्यात आला. अतिशय चांगलं काम या ठिकाणी डॉक्टर रोहित बोरकर करतायत. गेले अनेक वर्ष लोकांना प्रेरणा देण्यासाठी समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या लोकांना ते पुरस्कार देत आहे. आजही त्यांनी या ठिकाणी सर्व मान्यवर मंडळी, डॉक्टरांना आणि आरोग्यदूतांना हा पुरस्कार दिला. त्याबद्दल ज्यांना पुरस्कार मिळाला त्या सर्वांचं आणि डॉक्टर रोहित बोरकर या सर्वांचं मी अभिनंदन करतो.
महाआरोग्य सन्मान सोहळा health icon awards 2024 नुकतंच आज इथे पार पडलं. आदरणीय रोहित बोरकर यांची जी अहिल्या हेल्पलाईन ही फाउंडेशन आहे, यांनी अनेक लोकांचे इथे सत्कार घेतले. ज्यांनी ज्यांनी मेडिकल फ्रॅटर्निटीमध्ये काम केलेलं आहे, अलाइड फ्रॅटर्निटीजमध्ये काम केलेलं आहे, अशा सगळ्या लोकांच्या पाठीवर एक कौतुकाची थाप आज इथे देण्यात आली. खूप सुंदर असा हा कार्यक्रम झाला. भरभरून त्याला प्रतिसाद होता लोकांचा. अनेक मान्यवर इथे उपस्थित होते या कार्यक्रमासाठी. व्यास आनंद व्यक्त करताना छान वाटतंय मला की खूप सगळे हॉस्पिटल्स यांचे 6पेक्षा अधिक हॉस्पिटल्स इथे ओपन झालेले आहेत. पुढचा प्रवास आणि खूप चांगलं त्यांचं जे कार्य आहे त्यासाठी डॉक्टर प्रचिती पुंडे, मिसेस युनिव्हर्स ऑस्ट्रेलेशिया, मी एक डॉक्टर आहे, अनस्थेटिस्ट आहे आणि प्रोलक्स वेलनेस अँड प्रोडक्शन्सची ओनर पण आहे. आमच्या कंपनीतर्फे आदरणीय रोहित बोरकर यांना मनापासून भरभरून शुभेच्छा. असंच कार्य पुढे पुढे चालत राहू देत.
अशाच क्लिनिकल रुग्णांची सेवा आणि education, medical education, post graduate medical education करता करता माझी निवडणूक आजच्या कार्यक्रमासाठी झाली. आरोग्य दूत सुश्रुत अवॉर्ड हे आज मला इथे ह्यांनी सन्मानित करण्यात येत आहे. त्याच्यासाठी I am extremely thankful and my heart is full of gratitude. Doctor Borkar सरांची तर खूप तारीफ तुम्ही ऐकलीच असणार. तर
मी डॉक्टर चंद्रकला पाटील, मी स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. आज माझं सत्कार जे आहे ते हेल्थ आयकॉन सुश्रुत या क्षेत्रामध्ये झालेलं आहे, सत्यशील ग्लोबल फाउंडेशन आणि अहल्या हेल्पलाईन असोसिएशनतर्फे. तर मी खूप आनंदित आहे आज हे अवॉर्ड घेताना.
मेरा नाम अरविंद सिंह गहलोत है. मैं हार्ट सर्जन हूँ मुंबई में. मुंबई की लगभग सभी hospitals like Wockhardt, Saifee and other hospitals nearby in Mumbai Central Line. I am in most of the hospital working as a cardiac surgeon, heart surgeon. मैं हार्ट सर्जन में स्पेशली बाईपास, वॉल्व सर्जरी, ये सब सर्जरीज मैं करता हूँ और स्पेशली नया जो सर्जरी आया है जिसमें हम इधर से बाईपास करते हैं, वो बाईपास सर्जरी भी हम आजकल बहुत नियमित रूप से करने लग गए हैं.